नमस्कार, विदित अँड कायरा ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी Kuldachi Pithi Recipe टाकते, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
ज्याचं पिठलं बनवते.
हां, हे काय आहे? कुळदाचं
कुळथाचं पीठ, कांदा, लसूण, कढीपत्ता
पीठ, कांदा, लसूण, कढीपत्ता, आणि आपलं कोथिंबीर.
कोथिंबीर.
आता मम्मी पीठ चांगलं पाणी टाकून मिक्स करून घेते.
मिक्स करून देते.
हां, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गट्टे राहिले नाही पाहिजेत.
हां हां.
ते मिक्स केल्यानंतर इथे मम्मीनी कढई गरम करायला ठेवली आहे.
हां.
हे काय आहे? राई टाक, जिरं टाकलं, लसूण, कढीपत्ता,
हां. लसूण, तू नको बोलू, कढीपत्ता, कांदा.
थांब, कांदा, आता हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे.
हां.
बोल, हे काय करायचं आहे आपल्याला?
परतून घ्यायचं.
हां, आता ह्याच्यामध्ये मम्मी टाकते मसाले. मसाल्यामध्ये काय टाकलं? लाल मसाला,
लाल मसाला, हळद,
हळद, धना पावडर आणि मीठ घालणार थोडंसं,
धना पावडर मीठ घालणार थोडंसं, हिंग.
हिंग, आणि हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
मिक्स करून घ्यायचे.
त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला जे पीठ मिक्स केले आपण
मिशी गे
ते टाकून द्यायचं ह्याच्यामध्ये.
ह्याच्या आपल्यामध्ये टाकून द्यायचे.
आता थोडंसं मीठ टाकलं मम्मीनी.
थोडंसं मीठ टाकलं.
मीठ टाकून आपल्याला चांगले हळून घ्यायचंय.
हळून घ्यायचे.
हळून घेतल्यानंतर ह्याला मस्तपैकी एक उकळ काढून घ्यायचं आहे.
उकळ काढून घ्यायचे.
उकळ काढल्यानंतर ह्याला वरतून कोथिंबीर टाकायची.
ह्याला वरतून कोकणी घालायची
आणि मस्तपैकी भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खायचं. थांब. आणि ह्याच्यामध्ये कोकम टाकलं मम्मीनी. कोकम टाकून आपल्याला 10 मिनटं तसंच उकळ येऊन द्यायचे आहे.
तर माझी आजची कुळथाची पिठी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि ह्याला काही लोक हुलगे पण म्हणतात, हे हुलग्याचं पीठ पण म्हणू शकता तुम्ही.